नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मनपा भरती. बघा, नवी मुंबई मनपा भरतीची जाहिरात निघालेली आहे. तुमच्यातले बऱ्याच जणांनी फॉर्म भरले असतील, काही भरत असतील आणि आगामी काळामध्ये इतर मनपाच्या जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे. मनपाची नवीन बॅच आपण abhyas katta ॲपवर चालवतो आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच आहे. काही अडचण असेल, तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करू शकतात आणि तुमच्या समोर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. मनपा भरती तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. स्पेशल बॅच abhyas katta ॲपवर आज आपल्याला बघायची जी केची एक प्रश्नपत्रिका जी की तुम्हाला मनपा भरतीला कामाला येणार आहे. प्रश्न दर्जेदार आहेत, निश्चितपणे तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. या पद्धतीचे प्रश्न जर तुम्ही केलेत किंवा याचं बेसिक केलं, याचं बेसिक सगळं आता हे प्रश्न जे आलेले आहेत याचं बेसिक सगळं तुम्हाला कंटेंटमध्ये मी अवेलेबल करून दिलेलं आहे. काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधीजींनी इतर नेत्यांना खिलाफत तसेच स्वराजसाठी असहकार आंदोलन सुरू करण्यास तयार केले? बघा, असहकार आंदोलन लखनौ, नागपूर, बॉम्बे, कलकत्ता. कोणत्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधीजी असहकार आंदोलनाची घोषणा करतायत असं आपण म्हणूया किंवा त्यासाठी आपल्या सहकाऱ्यांची मनोधरणी करता आहेत, तर ते अधिवेशन होतं कलकत्ता अधिवेशन. आता प्रश्न येतो कलकत्ता अधिवेशन, कलकत्त्याला खरं म्हणजे किती अधिवेशन झाले हा एक प्रश्न आलेला आहे. तीन वेळेस अधिवेशन झाले कलकत्त्याला. कोणत्या अधिवेशनाचं कोण अध्यक्ष होतं, कधी झाले, कोणत्या वर्षी झाले हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खताच्या पाकिटावर असणारी जी एन पी के अक्षरं असतात ती काय दर्शवतात? Nitrogen, phosphoric acid, potassium, nitric acid, phosphorus, potassium, nitrogen, potassium, phosphorus, nitrogen, phosphorus, potassium. N P K. दोन नंबरचा प्रश्न आहे, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. एन पी के हे अक्षर जे आहेत त्यासाठी हे शब्द आपण वापरतो. पुढे जातोय, स्थूल राष्ट्रीय उत्पादन, gross national product, G N P आपण ज्याला म्हणतोय, त्यामधून जर आम्ही घसारा वजा केला, डिप्रेशिएशन वजा केला तर आपल्याला काय मिळतंय बघा, जी डी पी, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय उत्पन्न, निगम कर. बघा, स्थूल राष्ट्रीय उत्पा उत्पादन म्हटलेलं आहे. घसारा वजा केला, बघा स्थूलमधून जेव्हा आम्ही घसारा वजा करतो तेव्हा नेमकं काय राहतं अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आणि स्थूलमधून जेव्हा आम्ही घसारा वजा करतो तेव्हा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, ज्याला आपण एन एन पी म्हणतोय, नेट, नेट हा शब्द आहे निव्वळसाठी. ओके, तो लक्षात ठेवा, अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. प्राकृतिक भूगोलाची कोणती शाखा भूरूपे, त्यांची उत्क्रांती, त्या संबंधीच्या प्रक्रिया यांच्या अभ्यासाला समर्पित आहे? प्राकृतिक भूगोल, फिजिकल जिओग्राफीमध्ये भूरूप, त्यांची उत्क्रांती, त्या संबंधीच्या प्रक्रिया यांचा अभ्यास करणारं शास्त्र, शाखा भूरूपिकी, भूरूपिकी, जलविज्ञान, मृदा भूगोल, हवामानशास्त्र.
चार नंबरचा प्रश्न आहे, भूरूपिकी नावाची जी शाखा आहे ना ती भूरूप त्यांची उत्क्रांती नावातच आहे, भूरूपांची शाखा भूरूपिकी. कोणतं ताप न्यूक्लिय संमिलन अभिक्रियेचं उदाहरण आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण जो शब्द वापरतो थर्मो न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्शन, त्याचं उदाहरण कोणतं आहे? ताप न्यूक्लियन हा शुद्ध मराठी शब्द, न्यूक्लिय, अणुबॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब, अणुबॉम्ब, आण्विक वीज निर्मिती. बघा पाच नंबरचा प्रश्न, Thermonuclear fusion reaction, hydrogen bomb जो आहे ना हा याचं उदाहरण आहे. पुढे Tata iron and steel company, ज्याला आपण टिस्को म्हणतोय, ही कधी स्थापन झाली? बघा टिस्को कोणी स्थापन केली हा एक वेगळा प्रश्न येतो. एकोणीसशे सहा, सात, अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे सात मध्ये ही टिस्को नावाची कंपनी स्थापन झाली होती. भारताच्या कोणत्या राष्ट्रपतींना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते? Missile man Zakir Hussain, doctor A P J Abdul Kalam, Giani Jain Zail Singh, doctor Rajendra Prasad. सात नंबरचा प्रश्न आहे doctor A P J Abdul Kalam यांना आम्ही मिसाईल मॅन असं म्हणतोय. बघा doctor A P J Abdul Kalam missile man. खालीलपैकी कोणतं क्षेत्र आहे भारतातील जी डी पी मध्ये सर्वाधिक योगदान देत आहे? जी डी पी द्वितीय, प्राथमिक, तृतीयक, असंघटित. आठ नंबरचा प्रश्न आहे, भारताच्या जी डी पी मध्ये सर्वाधिक योगदान देणारं क्षेत्र कोणतं? सर्वाधिक योगदान देते तृतीय क्षेत्र, ज्याला आपण सेवा क्षेत्र असे म्हणतोय. बरं, सेवा क्षेत्रामध्ये काय काय येतं? बरं, व्यापार येतो, बँकिंग येतं, आणखी काय येतं तुम्हाला माहीत असतील, मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब अन्वयी म्हणजे अनुच्छेद अन्वयी जगण्याच्या अधिकाराची हमी दिली. बघा जगण्याच्या अधिकाराची हमी, कलम कोणतं? एकवीस, चौदा, पंधरा, सोळा. नऊ नंबरचा प्रश्न आहे, कलम एकवीस जगण्याचा अधिकार देते, त्याची हमी देते. पोलादाला टणक टणक करायचा आहे, कोणता रासायनिक घटक आवश्यक असतो? बघा पोलादाला टणक करण्यासाठी क्रोमियम, व्हॅनॅडियम, मॅग्नीज, निकेल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, पोलादाला टणक करण्यासाठीचा आवश्यक रासायनिक घटक कोणता? मॅंगनीज हा पोलादाला टणक करण्यासाठीचा घटक तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होऊ शकतो? बेरीबेरी, स्कर्वी, दृष्टी कमी होणे, गलगंड. अकरा नंबरचा प्रश्न आहे, क च हे अभाव स्कर्वी, ओके, खरं म्हणजे तो असं लिहितात ते रचा रफारे. कोणतं क्षेपणास्त्र जमिनीवरील बॅलिस्टिक क्षेपणास्त्र नाही? बघा नाही म्हटलंय, जमिनीवरचं ज्याला आपण बॅलिस्टिक क्षेपणास्त्र म्हणतोय त्यामध्ये पृथ्वी येत आहे, अग्नी येत आहे, सूर्य येत आहे, धनुष येत आहे. काय येत आहे? पृथ्वी येत आहे, अग्नी येत आहे, सूर्य येत आहे, धनुष नाही. उत्तर धनुष आपलं. लँड बेस्ड बॅलिस्टिकमध्ये धनुष येत नाही. भारतीय अर्थव्यवस्था आहे कोणतं क्षेत्र? सेवा क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, वरती आपलं झाला हा प्रश्न तेरा नंबरचा. सेवा बघा, प्राथमिक क्षेत्र म्हणजे शेती वगैरे, शेती, मासेमारी, शिकार, पशुपालन हे सगळं प्राथमिकमध्ये येतं. द्वितीयमध्ये ना कारखानदारी येते, कारखानदारी म्हणजे काहीतरी उद्योगधंदे वगैरे ते सगळं द्वितीयकमध्ये येतं. सेवा हे तृतीय क्षेत्रामध्ये येतं, लक्षात ठेवा सेवा. पुढीलपैकी कोणते सजीवांच्या वर्गीकरणाचे मूलभूत एकक आहे? बघा सजीवांचं वर्गीकरण कशाच्या आधारावर आहे, त्याचा बेस काय आहे? जाती ज्याला आपण स्पेसिस म्हणतोय, क्रम ऑर्डर म्हणतोय, वंश, परिवार. बघा चौदा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. जाती ज्या आहे ना, स्पेसिस हे मूलभूत एकक आहे सजीवांच्या वर्गीकरणाचं. खालीलपैकी कोणतं संकेतस्थळ आहे जे शिक्षणाशी संबंधित आहे? बघा नाही. N C R T dot N I C dot in, IGNOU dot A C dot in, education dot N I C dot in, online S B I. तुम्हाला लगेच कळालं पाहिजे. शिक्षणास संबंधित कोणतं नाही आहे? एन सी आर टी आहे, इग्नू आहे, एज्युकेशन आहे. Online S B I banking काय, ऑनलाईन एस बी आय बँकिंगशी संबंधित क्षेत्र आहे, लक्षात ठेवावं लागेल. पुढे मी जातोय. बंगालमधील स्वदेशी चळवळी दरम्यान रचना करण्यात आलेल्या तिरंगी झेंड्यामध्ये कोणते रंग होते? बघा आता हा तिरंगी झेंडा सध्याचा आपला वेगळा. यांनी विचारलंय बंगालची जी स्वदेशी चळवळ आहे तेव्हा कोणते तीन रंग होते? लाल, हिरवा, पांढरा, केशरी, पांढरा, हिरवा. बंगालची स्वदेशी चळवळ. बघा प्रश्न असेही येऊ शकतात. त्यामध्ये लाल रंग होता, हिरवा रंग होता आणि पिवळा रंग होता. तेव्हाचा झेंडा स्वदेशी चळवळीचा झेंडा. प्रांतिक स्वायत्तता, भारत सरकार अधिनियम कोणत्या अन्वये? हा खूप गाजलेला प्रश्न आहे, खूप वेळा आलेला आहे. एकोणीसशे पस्तीसचा हा कायदा आहे प्रांतिक स्वायत्ततेचा. पुनर्निर्माण आणि विकासासाठी असलेली आंतरराष्ट्रीय बँक, जिला International Bank for Reconstruction and Development असं आपण म्हणतो. तिला सोप्या भाषेत काय म्हणतोय आम्ही? जागतिक bank, R B I, I M F, S B I. तुम्हाला माहिती आहे आर बी आय तर येणार नाही, एस बी आय येणार नाही. नाणेनिधी म्हणायचं की जागतिक बँक म्हणायचं? तिला जागतिक बँक असं म्हणतोय. म्हणजे जागतिक बँकेचं खरं नाव काय? International Bank for Reconstruction and Development असं नाव आहे. बघा मनपा भरतीची आपण तयारी करतोय. तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न जर तुम्ही सोडवायला घेतलेत तर तुमचं काम सगळं पुढचं सोपं होणार आहे. एखादी कंपनी आहे, बाह्य स्रोताकडून नियमित सेवा घेते, मुख्यत्वे इतर देशामधून घेते, जो यापूर्वी अंतर्गत स्तरावरून किंवा देशातूनच प्राप्त होत असायचा. त्याला आम्ही काय म्हणतो? उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण, आउटसोर्सिंग. बाह्य स्रोताकडून नियमित सेवा घेणारी कंपनी, त्याला आम्ही आउटसोर्सिंग असं म्हणतोय. काय म्हणतोय? आउटसोर्सिंग असं म्हणतोय. अलाउद्दीन खिलजी आहे, याच्या राजवटीमध्ये राज्याद्वारे खालील कोणत्या प्रकारचा कर लावला गेला नव्हता? बघा अलाउद्दीन खिलजी, लघुउद्योग, लागवड, घरावरील कर, गुरांवरचा कर कोणता लावला नव्हता? म्हणजे लागवडीवर कर होता, घरावर कर होता, गुरावर कर होता, लघु उद्योगावर नव्हता. तेव्हा उद्योगधंदे तरी कुठे होते? लॉजिकल प्रश्न आहे. मुंडक उपनिषद बघा हा भारी आहे. मुंडक उपनिषद हे कशातून घेतले असं सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. हे कशाशी संबंधित आहे? एकवीस नंबरचा प्रश्न आहे, अथर्ववेदाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. थोडंसं प्राचीन भारताच्या इतिहासावरचा हा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. त्या पुनरावृत्ती परावर्तनाला काय म्हणतात ज्याच्यामुळे ध्वनीच्या सातत्याचा अभाव होतो? बघा ध्वनीच्या सातत्याचा अभाव होतोय, पुनरावृत्ती परावर्तन आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? परावर्तन, सोनिक अभिवृद्धी, प्रतिध्वनी, निनाद. बावीस नंबरचा प्रश्न आहे. पुनरावृत्ती परावर्तन, त्याला आम्ही निनाद असं म्हणतोय. बघा, ध्वनी पुन्हा पुन्हा येतोय असा तो आभास होतोय, निनाद. दातामधली कीड म्हणजे काय? डेंटल कॅरीज. दात दुखणे, दातामध्ये अन्नाचं कड, दात कण अडकणे, दात कुजणे, दात पांढरे पडणे. दातातली कीड म्हणजे काय? दात कुजणे, हे त्याचं लक्षण आहे. संस्कृत भाषा कोणत्या भाषा परिवाराशी संबंधित आहे? Indo European, Austro Asiatic, Dravidian, Tibeto Burman. Sanskrit, आणि मग संस्कृतपासून तयार झाली मराठी. इंडो युरोपियन भाषा ही कोणती? Indo European. Meghdoot हे काव्य कोणी लिहिलं? मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणार आहे. मेघदूत काव्य कोणी आणि कोठे लिहिलं? हा इथे एक प्रश्न आहे, उपप्रश्न. चला उत्तर द्या, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे, abhyas katta ॲप आहे आणि मनपा भरतीची स्पेशल बॅच या ठिकाणी आहे. लगेच जॉईन व्हा. पुढच्या मनपाच्या जाहिराती येण्याच्या आधी तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे. जाहिरात आल्यानंतर अभ्यास होणार नाही, आताच सांगतोय. आधीपासून अभ्यास करा. याचा अभ्यास तुम्हाला तलाठी भरती, इतर विविध परीक्षांना सुद्धा कामाला येणार आहे. मनपा भरती स्पेशल बॅच abhyas katta ॲपवर जाऊन चेक करा. त्या ठिकाणी डेमो लेक्चर फ्री आहे, तुम्हाला नोट्ससुद्धा भेटतील, टेस्ट पेपरसुद्धा भेटतील. थांबूया, धन्यवाद.